नमस्कार मंडळी, तर आधी जास्त काही बोलायच्या आधी मी आपल्या विषयाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, काल आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्ट निमित्ताने आमचं जे गावचं मंडळ आहे नवयुग सेवा मित्र मंडळ खोपी मुंबई, तर मित्रांनो ह्या मंडळाची म्हणजे आमच्या ह्या मंडळाची तर मित्रांनो 26 जानेवारी 15 ऑगस्ट निमित्ताने आमच्याकडे मीटिंग असते आणि ह्या मीटिंगमध्ये आम्ही सर्वांचा सत्कार केला जातो. जसं की जे विद्यार्थी आहेत ज्यांनी चांगले गुण मिळवलेले आहेत आणि जे कोणी चांगले कामाला असतील, छोटे मोठे जे कोणी कामाला असतील, त्याचं प्रमोशन झालेलं आहे किंवा काही वर्षानंतर त्यांची सर्व्हिस कंप्लीट करून ते रिटायर झालेले आहेत, तर अशा सर्व महान थोर व्यक्तींचा सत्कार केला जातो. आणि विद्यार्थ्यांना की जसं की आपण म्हणतो ना की एखाद्याने काहीतरी आपण कोणाचं तरी संभाषण ऐकावं आणि आपण स्वतःहून जागृत व्हावं. काय वर्षा, की आपल्याला कोणाकडनं काहीतरी प्रेरणा भेटावी की जसं की आम्हालाही ह्यांच्यासारखं बनायचंय असं मनातून एक शब्द निघणार आहे. तर मित्रांनो अशी आमच्या 15 ऑगस्टची सभा असते मित्रांनो आमच्या गावची. आणि मित्रांनो या सभेमध्ये जर सोपं सांगायचं गेलं तर माझे तिथं सर्वच भाऊ बंधू, माझे सर्वच काका मामा काका जे कोणी असतील त्यांचे सर्व नातेवाईक आमचे तिथे सर्व उपस्थित होते. आणि अशाच एक सभेला माझी आत्या, माझी सख्खी आत्या कमल विजय चिकणे, तर यांची पुतणी रचना विनोद चिकणे, तर हिनं खूप छान असं भाषण दिलं मित्रांनो. तर सर्वात आधी मित्रांनो ते भाषण तुम्ही ऐकून घ्या.
महिला वर्गांपैकी कोणतरी यावं, या पुढे या. Very good. स्वतःहून हात वरती केलेला ह्या मुलीने. ये बाय पुढे. ठीक.
Thank you. माझं नाव रेणुका चिकणे. कॉलेजमध्ये रेणुका आहे, घरी सगळे लाडानी रचना म्हणतात. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. बरं, आज काय काय ऐकू नाही येते, मग वाटलं पाहिजे ना. काय 15 ऑगस्ट आहे. बोला, भारत माता की भारत माता की वंदे वंदे आता वाटतंय ना 15 ऑगस्ट.
जय, जय, मातरम, मातरम.
तर तुम्ही हा कार्यक्रम ठेवताय, मला उद्देश कळाला. आमची प्रेरणा घेऊन हे सगळे बाल म्हणजे जे माझे भाऊ वगैरे बहीण वगैरे असतील त्यांनी पुढे जावं. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे, कुठली गोष्ट ना बर्डन म्हणून करू नका. जर इच्छा असेल तर करा. आई सांगते बाबा तू इंजिनिअरिंगला घे, बाबा सांगतात बाबा तू डॉक्टर हो, मला तुला खूप मोठं झालेलं बघायचंय. पण नाही, ते महत्वाचं नाहीये. आत्मविश्वास. स्वातंत्र्याचा अर्थ काय हो? स्वावलंबी. काय स्वावलंबी? तर इथं बसलेले प्रत्येक जण हे स्वावलंबी असले पाहिजे. आणि स्वावलंबी म्हणजे काय हो? नुसतं मनमोकळं फिरायचं, मजा करायची, आई मला 500 रुपये दे, मला हा ड्रेस घ्यायचाय, बाबा कॉलेजची फी भरायची, हा स्वावलंब नसतो हो. स्वावलंब ह्या गोष्टीत असतो. एकदा का मोठं झालं ना की आपल्याला आपली जबाबदारी कळली पाहिजे. मी खरं सांगते, मी चौथीला होते तेव्हा हॉस्टेलला गेले. चौथीपासून 12वीपर्यंतचं शिक्षण माझं संस्थेत झालं. मला ह्याचं वाईट नाही वाटत की मी माझ्या आई वडिलांकडे नाही राहिले. उलटून मला ह्या गोष्टीचा गर्व आहे की मी संस्थेत राहून शिक्षण पूर्ण केलं आणि आज 80 मार्क ह्या टक्क्यांनी उत्तीर्ण झाले. आज माझे आई बाबा जिथे असतील ते खूप खुश असतील का तर पोरींनी माझं नाव कमवलं. असं तुम्ही काहीतरी स्वतःहून करा. आई बाबा सांगतात बाबा तू हे कर ते कर, ह्याच्यात काहीच अर्थ नाहीये. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा आणि मनापासून करा, तर काहीतरी तुम्ही बनाल. मला वाटतं मी डॉक्टर करावं तर तुम्ही डॉक्टर करा. आणि तुम्हाला तुमचे बाबा सांगतात बाबा इंजिनिअरिंगला घे रे, काही अर्थ नाही. तुम्ही आईबाबांच्या मनाने जाणार, इंजिनिअरिंग करणार, त्याच्यात काहीच नाही. तुमचं मन तिथं नसणार, मग तुम्ही वेगळ्या मार्गाला लागणार. बहुतेक अशा असतात ज्यांना व्यसन लागतं, पण काही अर्थ ना. हा, वयानुसार होतं हे सगळं, पण ताबा मिळवणं खूप महत्वाचं असतं. मी जेव्हा होते ना 18 ह्या वयामध्ये, तेव्हा लय वाटायचं बाहेर जावं, माझे पण फ्रेंड्स असावे. पण ना एकदा का ध्येय मनात फिक्स असलं ना, सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या आपल्या हातात आहे. त्यामुळं कुठल्याच गोष्टीला तुम्ही अशक्य समजू नका. इथं सगळ्या बसलेल्या छोट्या माझ्या भावांना बहिणींना माझी एकच रिक्वेस्ट आहे, जे काही कराल ते मनापासून आणि आईबाबांची मान उंचावेल असंच करा. सगळ्यांना धन्यवाद. Thank you.
अतिशय चांगलं असं मार्गदर्शन या मुलीकडून. माईक धरून इथं एवढ्या लोकांसमोर एवढं चांगल्या प्रकारे आपलं मत मांडणं आणि चांगल्या प्रकारे ते आपल्यासमोर प्रकट करणं अतिशय अवघड काम.
मी चंदूदादांची मिसेस बसलेली आहे इथे. मी ताई वहिनींना विनंती करते की त्यांनी पण इथे समोर या, कारण मी ज्या कलाक्षेत्रात काम करते आणि मी जेव्हा माझ्या जोडीने आज मी त्यांच्या जेव्हा इंस्टाग्रामच्या वर्षाताई, वर्षा वहिनी त्यांच्या व्ह्यूज आणि त्यांची छोटी पण परी, परी, येस परी, परी आली ना की एक डायलॉग आठवते. परी परी, अरे हो सॉरी, पूर्ण फॅमिली इथे आलेली आहे. मी चंदूदादांना विनंती करते, आज पूर्ण परिवार त्यांचा इथे आलेला आहे. चंदूदादा, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी परी आणि वर्षाताई इथे आलेले आहेत. त्यांना सगळ्यांना मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, तुम्ही आता हे भाषण तुम्ही ऐकलंच असेल की रचना विनोद चिकणे यांचं जे काय व्यक्तिमत्व होतं त्यांनी आपल्या सर्वांसमोर त्यांनी ते सांगितलं. आणि मित्रांनो, ह्यांचे जे शब्द होते, जी माझी ती बहीणच लागते माझी बाकी, हिचे जे शब्द होते, हिचे शब्द ऐकून म्हणतात ना माझं मन भरून आलं होतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही माझ्या भावाला सुद्धा बघितलात की त्याच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं होतं. तर मित्रांनो, कुठेतरी ना ही आमची एक अटॅचमेंट आहे.
तर मित्रांनो, कालचा विषय असाच घडला. ही व्हिडिओ मी तेवढ्यासाठीच फक्त काढलेली आहे की कालच्या त्या सभेमध्ये जेव्हा रचना येऊन गेली, त्याच्यानंतरला अमिता वहिनी येऊन गेल्या आणि अमिता वहिनीनंतरला माझ्या कुटुंबाचा नंबर लागला आणि आम्ही त्या स्टेजवरती आम्ही तिथं पोहोचलो. पण मित्रांनो, कुठेतरी डोळ्यातलं पाणी होतं ना, ते थांबत नव्हतं आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं मी सर्वांना नाराज केला असेल तर त्याबद्दल आम्ही कदम कुटुंब आमच्या आम्ही सर्वांकडनं म्हणजे आम्ही सर्व तुमच्याकडनं माफी मागतो आणि असं काही गैरसमज करू नका.
माफी मागतो.
प्रत्येकाला तर माझा स्वभाव माहितीच आहे मित्रांनो. जर माझ्यासमोर जर अशी काही वाईट घटना म्हणजे काही घडत असेल किंवा मनाला लागणारी गोष्ट जर काही असेल तर डोळ्यातलं पाणी थांबत नाही. जर एखाद्याला जर प्रश्न करायचा असेल तर मी ठामपणे प्रश्न करतो, पण एखाद्याला उत्तर द्यायचंच असेल तर सुद्धा उत्तर द्यायची आपली तयारी आहे. पण जेव्हा कोणाच्या तरी मनातल्या ज्या वेदना असतात ना मित्रांनो, ज्या माणसाने सहन केलेल्या असतात आणि त्याच्यानंतरला माणूस तो बोलका होतो. तर अशी जी माझी बहीण आहे तर तिने सुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये खूप अशा काही घटना हे केलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल काही वाद नाही.
होय.
पण मित्रांनो, तिचे जे शब्द होते ना कुठेतरी मनाला लागले,
ते आमच्या डोक्यातच चालूच होते आमच्या मनामध्ये आणि तितकं आम्हाला बोलवलं, त्यामध्ये आम्हाला पण ते भरून आल्यागत झालं तिथे.
ते मनाला लागले आणि माझ्या भावाच्या सुद्धा मनाला लागले. तो सुद्धा माईकवरती त्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याच्या डोळ्यातलं पाणी बघून माझं मन भरून आलं. मी काल रात्री आलो घरी आणि मी बोललो सुद्धा, हे सर्व मला बोलताय तुम्ही रडलात, तुम्ही रडलात पहिले, तर असं नाही. मी यांना बोललो सुद्धा, काल माझ्या मोठ्या भावाला सुद्धा बोललो की नाही, मी कोणत्या तरी डोळ्यात पाणी पहिलं बघितलंय, त्याच्यामुळे मला माझं मन भरून आलं. तर तो मित्रांनो फक्त असा विषय होता, बाकी काही नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना विनंती करीन की तुम्ही आमची जी 15 ऑगस्टची जी काही सभा होती तुमच्या सुद्धा गावाला, तुमच्या समाजाची, तुमच्या समाजाची नाही, मी तर आमच्या तुमच्या तर म्हणत नाही, मी तर म्हणतो आपल्या समाजाची जर सभा असेल आणि ती तुमच्या कुटुंबापर्यंत नेत असाल तर ती नक्कीच न्या. आणि जी आमच्या जे गावची जी आमची सभा होती 15 ऑगस्टची, ही तुम्ही तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलांना दाखवा की खरंच ह्याच्यामधनं काहीतरी शिकण्यासारखं आहे. आपल्या माणसाला आपण सोबत कसं घेऊन जायचं ह्याच्याबद्दल ही सभा आहे मित्रांनो. आणि एक शैक्षणिक म्हटलं ना की ह्याच्यामध्ये एक ज्ञान देणारी की पोरं काय आहेत काय नाही, या लहान लहान पोरांचा जो का सत्कार होतो ना मित्रांनो, जे बाकी तिथे बसलेले विद्यार्थी असतात, जसं माझा मुलगा होता, माझी परी होती, मी आयुषला आज सकाळी येऊन विचारलं ना वर्षा, तिला मी विचारलं की काय शिकलं असेल आयुष, तर खरंच त्याला सुद्धा असं वाटलं पप्पा मला सुद्धा असं वाटतंय की मी पुढे जाऊन माझा सुद्धा सत्कार होऊन दे, मला असंच काहीतरी करायचंय पप्पा.
होय.
म्हणजे कुठंतरी मनातल्या ज्या असतात ना विचार आपले मनातले जे आपण म्हणतो ना, जे आपण ठरवत नाही, तर ती पोरं ठरवतात त्या गोष्टी. आणि खरंच बरं वाटलं.
होय.
आणि फॅमिली सभा म्हटलं तर मित्रांनो, हे आमच्या मंडळाची ही दुसरी सभा आहे की जेणेकरून आपण सर्वांना एकत्र घेऊन महिला मंडळ, पुरुष मंडळ किंवा जे काही लहान थोर मोठे असतील सर्वांना एकत्र घेऊन ही सभा केली जाते. आणि वर्षा या सभेमध्ये आमच्या पहिल्यांदाच आलेली, तर वर्षा तुला कसं वाटलं?
होय. नाही, खूप छान वाटलं. मग आम्हाला पण तिथे पहिल्यांदाच बोलवलं, मी पण पहिल्यांदाच एवढ्या माणसांसमोर तिथे उभं राहायचं आणि तर त्या रचनाने बोललेले शब्द एकदम मनात अगोदरच होते आणि तिथं आम्हाला पण बोलवलं, त्यामुळे आम्हाला पण एकदम भरूनच आल्यागत झालं तिथे.
आणि काय मला पण बोलायला काही जमतच नव्हतं तिथे. मग मी नाही, मी नाही बोलणार.
तर मित्रांनो, खरंच हे रचनाची स्पेशल व्हिडिओ बनवायचं कारण असंच की मला फक्त हे सिद्ध करायचं होतं की असं काही वेगळं नव्हतं. आणि मी तुम्हाला सांगतो, ही जी आमची सभेची जी काही मीटिंग होती, जी काही पूर्ण व्हिडिओ होती, ती मी आज संध्याकाळपर्यंत नक्कीच अपलोड करण्याचा प्रयत्न करीन. पण रचनाची व्हिडिओ सेपरेट टाकायचं कारण असंच की मला ते सांगायचंच होतं की मला माझ्यामुळे रडायला आलं, मला मला बोलवलं म्हणून रडायला आलं. असं नाही की मी पहिल्यांदाच कुठल्या स्टेजवरती जातोय किंवा कोणी मला पहिल्यांदाच बोलवले किंवा असं काही सत्कार, अशातला भाग तो नाहीच आहे. कुठेतरी ना काहीतरी एक म्हणतात ना, एक टचअप झाला की म्हणजे असं वाटलं की कुठेतरी कनेक्शन आहे आपलं. आणि ज्या गोष्टी म्हणतात ना, समोरचा बोलून गेला पण ते मी जाणून घेतलं, माझा असा भाग झाला. आणि हा सेम मॅटर माझ्या गावातल्या लोकांना माहिती असेल की गेल्या वर्षीच्या गणपतीला आमच्या श्रीराम मंदिर आहे त्याच्या वटीवरती सुद्धा आमची एक सभा झाली होती. तिथं सुद्धा सर्व स्थानिक लोक, गावातली लोक, मुंबईची जे काही मुलं बिलं सर्व आले होते. आणि तिथे माझी बहीण आहे सायली कदम, तिने सुद्धा असंच काहीतरी एक व्यक्तिमत्व तिने तिच्या मनातले शब्द तिने मांडले होते आणि तेव्हा सुद्धा माझे डोळे भरून आले होते. हे माझ्या काकांना सुद्धा माहिती आहे, राजा कदम. तर बाकी काही असं नाही, फक्त मला एक क्लिअर करायचं होतं मित्रांनो, त्यासाठी फक्त हा मी व्हिडिओ टाकतोय.
होय.
आणि बाकीचा जो आपला जो काय सभेचा जो व्हिडिओ आहे तो मी संध्याकाळपर्यंत नक्कीच अपलोड करीन.
बाकी असं
तर चला मित्रांनो, धन्यवाद.
ही व्हिडिओ नक्की पहा तुम्ही.
आणि ही व्हिडिओ पाहण्यासाठी आहे आणि तुम्ही खरंच, मी माझ्या समाजाला बोलत नाही, मी इतर लोकांना, माझ्या भाऊ बहिणींना सुद्धा बोलतो की ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
धन्यवाद.
जर तुम्हाला याच्यात नक्कीच काही ना काहीतरी आवडेल आणि तुम्हाला तुमच्या समाजामध्ये काहीतरी असं वेगळं करण्याची इच्छा जागृत होईल. आज चॅलेंज आहे माझा तुम्हाला. तर चला मित्रांनो, बाय, धन्यवाद.